नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sarode's Marathi Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहतो आहे मागणी पत्र आणि विनंती पत्र. वरती इथे प्रश्न दिलेला आहे, पुढील माहिती वाचा व त्याखालील कृती सोडवा. सगळ्यात पहिला जो बॉक्स आहे त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे आणि दुसऱ्या मग खाली ऑप्शन्स आहेत, म्हणजे किंवा ऑर. नात नातू या नात्याने आपल्या आजोबांना पत्र लिहायचं आहे, विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने बागेच्या व्यवस्थापकांना, नर्सरीच्या मॅनेजरला पत्र लिहायचं आहे, रोपांची मागणी करणारं पत्र आहे. आणि पहिलं पत्र आहे आजोबांना बागेच्या मार्गदर्शनासाठी विनंती करणारं पत्र. सो इथे पहिलं पत्र जे दिलेलं आहे विनंती पत्र आजोबांना दिलेलं आहे, पूर्ण फॉर्मॅट पत्राचा दिला आहे. त्यानंतरचं दुसरं पत्र आहे औपचारिक पत्र, जे फुलझाडांची मागणी करणारं आहे. इथे सगळं दिलं आहे, फुलझाडांची नावं, संख्या किती पाहिजे आहे. पत्रलेखनामध्ये सगळ्यात शेवटी ईमेल ॲड्रेस लिहिणे जरुरी आहे. पुढील व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.